हॅलो, श्री आमदार श्री मनोहर गोवर्धन चंद्रिकापुरे, मनोहर गोवर्धन चंद्रिकापुरे आमदार हे 63 अर्जुनी मोरगाव अर्जुन जिल्हा गोंदिया येथून निवडून येतात. तर या आमदार श्री मनोहर गोवर्धन चंद्रिकापुरे यांची एक थोडीशी माहिती आपण सांगतो. तर हे मनोहर चंद्रिकापुरे यांचा जन्म 1 मार्च 1955ला ब्राह्मणी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे झाला. त्यांचं शिक्षण BSc कृषी आणि MSc इतकं झालेलं आहे. त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा येतात आणि त्यांच्या पत्नी श्रीमती मंजू या आहेत. त्यांना एकूण 2 मुलं असून ते नोकरी करतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. 63 अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया, अनुसूचित जाती, जिल्हा गोंदिया येथून ते निवडून येतात. ते आदर्श कल्याणकारी शिक्षण संस्था गोंदिया या संस्थेचे अध्यक्ष असून संस्थापक अध्यक्ष, संस्थापक संचालक आनंद शिक्षण संस्था गोंदिया याचे ते आहेत. प्रदेश प्रतिनिधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रदेश प्रतिनिधी आहेत. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झाली आणि 2020पासून समिती प्रमुख रोजगार हमी योजना समितीचे ते समिती प्रमुखही आहेत. त्यांना वाचनाचा आवड असून त्यांनी सरकारच्या दृष्टिकोनातून अभ्यास दौरे इस्रायल, चीन, तुर्की इत्यादी देशांचे अभ्यास दौरे केले आहेत. त्यांचा पत्ता मुक्काम कोहमारा, पोस्ट ब्राह्मणी, बामणी, पोस्ट बामणी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे आहे त्यांचा पत्ता. आता 2019च्या निवडणुकीमध्ये ते जे निवडून आले मनोहर चंद्रिकापुरे, तर यावेळेस 1,76,274 इतकं मतदान झालं. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मनोहर चंद्रिकापुरे यांना 72,400 मतं मिळाली आणि मग त्यांच्या विरोधातली जी 1,04,000 जी मतं होती ती इतर पक्षाने विभागून घेतली. म्हणजे कसं झालं की राजकुमार सुदाम बडोले हे भारतीय जनता पक्षाचे यांना 71,682 इतकी मतं मिळाली. म्हणजे 1,000 थोड्याशाच मतांनी ती निवडून आलेले आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे अजय लांजेवार यांना 25,580 मतं मिळाली. त्यानंतर शिवदास साखरे हे बहुजन समाज पार्टीचे यांना 2,418 मतं मिळाली आणि नोटाला 2,045 मतं मिळाली. तर हे साधारण 1,000च्या मताने साधारण 700-800 मताच्या पद्धतीने, कारण 72,400 आणि 71,682 700 म्हणजे 300-700 मतांनी हे जवळजवळ निवडून आलेले आहेत असं त्याचा अंदाज होतो. तर ही जी अटीतटीची लढाई 63 अर्जुन मोरगाव जिल्हा गोंदिया या मतदारसंघात झाली 2019ला आणि श्री मनोहर चंद्रिकापुरे हे निवडून आले. पण आता यावेळेस मात्र एक वेगळा परिणाम होऊन या अटीतटीच्या लढतीऐवजी जे पूर्वीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता तुमचा, तो फुटला. त्याचे दोन भाग झाले, अजित पवार गट आणि शरद पवार गट. तसेच शिवसेनेचे दोन भाग झाले, एक उद्धव सेना आणि मुख्यमंत्री शिंदे सेना, हे दोन भाग झाले. त्यानंतर भाजप आणि काँग्रेस हे सेपरेट दोन राष्ट्रीय पक्ष कायम राहिले. आता काँग्रेसकडे एक उद्धव सेना ही काँग्रेसच्या बाजूने गेली, त्यानंतर राष्ट्रवादीचे शरद पवार गट हा काँग्रेसकडे गेला, तर भाजपकडे मुख्यमंत्री शिंदे सेना हा एक गेला आणि अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गेला. म्हणजे हे सरकार तीन तीन जणांचं मिळून झालेलं आहे. आता तीन पक्ष, आता एका मतदारसंघावर तीन पक्ष दावा करू शकतात, तीन आमदार दावा करू शकतात, तीन नेते दावा करू शकतात. म्हणजे तेथे जर समजा राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आला असला तर तोही दावा करू शकतो, त्यानंतर भाजपही दावा करू शकतात, त्यानंतर शिंदे सेनेचे लोकही दावा करू शकतात. तसेच दुसऱ्या बाजूला गेले तर तेथे तीन पक्ष आहेतच. म्हणजे हा जो प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला हा अत्यंत घृणास्पद आणि एक कशाही पद्धतीचा प्रचार आहे. हे लोक सत्तेसाठी इतके लालची झालेले आहेत की सत्ता मिळवणं हा एकच त्यांचा उद्देश आहे असं वाटतं. कारण महाराष्ट्रातील इतर अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, अगदी रस्त्यापासून, टोलनाक्यापासून ते लोकांना उन्हाळ्यात पाणी मिळत नाहीत, इतर काही गोष्टी, सगळ्या गोष्टी हे लोक कशा पद्धतीने केवळ मतदानासाठी रोख पैसे दे योजना झाली, लाडकी बहीण योजना झाली, काय लाडका भाऊ योजना झाली. आणि यामध्ये हे दोन पक्ष निर्लज्जपणे असं म्हणतात की यांनी 1,500 दिले तर मी दुसरा 3,000 देतो. म्हणजे मतासाठी ह्या ज्या युक्त्या क्लुप्त्या चालल्यात त्या खरोखर अचंबित करणाऱ्या असून खरोखरच माणसाला ते म्हणजे एकदम त्यामधून काय चांगलं भवितव्य असेल असं काय वाटत नाही या पक्षांचं. आणि आज जे सर्वे जे आले त्या सर्वेमध्ये तर एक महत्त्वाचा भाग असा आला की येथे कोणालाच बहुमत मिळणार नाही. प्रत्येकालाच आपले समजा एकूण 288 जागा जरी असल्या तर प्रत्येकाला 50 एक 50, 6 पक्ष 288 गुणिले 6 तर साधारण प्रत्येक पक्षाला 40 50 50 60 60 70 इतकीच मतं मिळू शकतात. कारण 6 जणांमध्ये हे विभागणार आहेत. 6 पक्ष आहेत आता, म्हणजे फुटलेले 2-2 पक्ष धरून एकूण 6 पक्ष आहेत. आणि 6 पक्षांना किती जागा मिळणार या पक्षाला, तर प्रत्येकाला साधारण 50 50 60 50 60 जागा मिळू शकतील, एवढाच यामध्ये एक भाग आहे. त्यापेक्षा जास्त कोणत्याही पक्षाला मिळणार नाहीत. आणि मग म्हणून जरी समजा 40-50 जागा एका पक्षाला मिळाला, 3 पक्षाचं मिळून पुढं कोणत्या पक्षाचं सरकार 3 पक्षाचं येईल हेही काही सांगता येत नाही. कदाचित दोन्ही शिवसेना एकत्र येतील, कधी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील, कधी भाजप काँग्रेस एकत्र येईल, काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही. हा प्रकार जो घडलेला आहे ना तो अत्यंत विचित्र आणि खूप वेगळा प्रकार आहे. तर या मतदारसंघामध्ये काय होईल हे काय सांगता येणार नाही आहे. तर या मतदारसंघामध्ये की अर्जुनी मोरगाव या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल या संदर्भातले तुम्ही तुमचे कॉमेंट आम्हाला सांगा. आमचं चॅनल लाखो लोक बघत असतात, ते चॅनल बघत राहा, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि या मतदारसंघामध्ये हे आपले चंद्रिकापुरे आमदार हे परत मनोहर चंद्रिकापुरे हे आमदार परत निवडून येतील का? निवडून आल्यानंतर समजा त्यांना मताधिक्य मिळेल का, का ते पराभूत होतील? या संदर्भातल्या कॉमेंट करून आमच्या चॅनलला ATM new world या चॅनलला ATM new world या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या कॉमेंटही यामध्ये जास्तीत जास्त लिहित बसा. म्हणजे एक यामधून आपल्याला एक थोडीशी माहिती मिळत जाईल.